हा फोटो बघा. अठराशे ब्याण्णवच्या या फोटो मागचं सत्य ऐकून मन नक्कीच हादरून जाईल. काळा सूट आणि हॅट घातलेली दोन माणसं हजारो कवट्यांच्या ढिगाऱ्यावर उभी आहेत. कवट्या कोणाच्या? तर बायसन प्राण्याच्या, म्हणजे अमेरिकन म्हशींच्या. पण ती दोन माणसं बायसनच्या कवट्यांच्या ढिगाऱ्यावर का उभी आहेत? तर तो एक क्रूर मोहिमेचा पुरावा होता. मोहीम कसली? तर उत्तर अमेरिकेतले सगळे बायसन मारून टाकायचे. अठराव्या शतकाच्या सुरुवातीला बायसनची लोकसंख्या पाच ते सहा कोटी होती. पण जेव्हा हा फोटो काढला गेला तेव्हा जंगलात फक्त चारशे छप्पन्नच उरले होते. पण तेव्हा इतके बायसन का मारले गेले? जाणून घेऊया त्या क्रूर इतिहासातील त्या घटनेबद्दल डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. एकोणीसाव्या शतकात अमेरिका झपाट्याने बदलत होतं. त्यात युरोपियन देशांनी जगभर कॉलनीज बनवल्या. व्यापारातून सुरू झालेल्या गोष्टी जगभरात युद्धात बदलत होत्या. आता अमेरिकेत खूप वर्षांपासून नेटिव्ह अमेरिकन्स राहत होते, ज्यांना रेड इंडियन सुद्धा म्हटलं जायचं. तर नेटिव्ह अमेरिकन शेकडो वर्षांपासून बायसनची शिकार करायचे. तर बायसन नेशनसाठी बायसनची शिकार त्यांच्या मुख्यतः भटक्या संस्कृतीचा भाग होता. खायला मांस, चामडीपासून आसरा आणि कपडे, हाडांपासून हत्यार बनवणं हे त्यांना बायसनकडून मिळायचं. आता बायसनची इतकी उपयुक्तता असून सुद्धा नेटिव्ह अमेरिकन एका वर्षात एक लाखांपेक्षा कमी बायसन मारायचे. अठराशेच्या सुरुवातीला जवळपास पाच ते सहा कोटी बायसन होते आणि नेटिव्ह अमेरिकनच्या शिकारीमुळे बायसनच्या संख्येवर कोणताच परिणाम होत नव्हता. मुळात काय तर नेटिव्ह अमेरिकन यांचं जीवन बायसनवर अवलंबून होतं आणि निसर्गचक्र एका अर्थी सुरळीत सुरू होतं. आता सुरुवातीला जो फोटो बघितला ज्यात लाखो बायसनच्या कवट्या आहेत, तर सुरुवातीला बायसनची जी लोकसंख्या पाच ते सहा कोटी होती, त्यानंतर त्यांची हत्या केली आणि काही वर्षात जंगलात फक्त चारशे छप्पन्नच उरले. पण मग या हत्यांचं कारण काय? तर बायसनच्या मोठ्या प्रमाणात कत्तली होण्याची बरीच कारणं होती. रेल्वे रोडचा विस्तार करताना तीन रेल्वे लाईन्स बायसनच्या सगळ्यात जास्त लोकसंख्येच्या भागातून नेल्या. बायसनच्या कातडी आणि मांसाची नवीन मागणी वाढली. ॲडव्हान्स रायफलमुळे त्यांना मारणं सोपं झालं. पण व्यावसायिक मागणीशिवाय आणखी भयंकर कारणं होती. बेथनी ह्युजेस म्हणतात, पैसा, सत्ता, जमिनीचा हक्क, गुलामी, डेव्हलपमेंट आणि लोभ हे सगळं यामागे होतं. अठराशे एकोणसत्तर मध्ये रेल्वे पूर्ण झाल्यावर बायसनच्या कत्तलींना वेग आला. अठराशे एकाहत्तर मध्ये पेनसिल्व्हेनियाच्या एका लेदर कंपनीनं बायसन खाल कमर्शियल लेदरमध्ये बदलण्याची पद्धत शोधली. त्यासाठीचे शिकारी मैदानातल्या कळपांना वेगानं संपवायला लागले. बायसन हत्येचा नेटिव्ह अमेरिकन्सवर बराच परिणाम झाला. त्यांचं बायसन नव्वद टक्के अन्नस्रोत होतं. त्या हत्येमुळे लाखो लोकांची हालत उपासमारीमुळे खराब झाली. मुलं कुपोषित पैदा व्हायला लागली. मुलांचा मृत्यूदर वीस ते तीस टक्के वाढला.
पुढची पिढी कमकुवत पैदा झाली. इतकंच नव्हे, याचा परिणाम नेटिव्ह अमेरिकन्सच्या उंचीवर झाला. त्यांची उंची सरासरी एक इंच कमी झाली. कारण म्हणजे प्रोटीन आणि कॅल्शियमची कमतरता. असं म्हणतात अठराशे मध्ये अमेरिकेत नेटिव्ह अमेरिकन्सकडे पन्नास टक्के जमीन होती आणि शंभर वर्षांनी एकोणीसशे मध्ये ती दोन पॉईंट पाच पर्यंत आली. तीही शेतीसाठी योग्य नव्हती. हा बायसनच्या कवट्यांचा ढिगाचा फोटो मिशिगन कार्बन वर्क्समध्ये काढला. बेसिकली ही हाडं प्रोसेस करणारी रिफायनरी होती. तिथे या हाडांचं रूपांतर चारकोलमध्ये म्हणजे कोळशात केलं जायचं. त्याशिवाय त्याचा उपयोग साखर उद्योगात शुद्धीकरणासाठी केला जायचा. त्याच हाडांपासून गम, खतही बनवत होते. म्हणजे काय, हाडांपासून पैसा छापला जात होता. हर्ड म्हणतात संपूर्ण उत्तर अमेरिकेत आदिवासी या प्राण्यावर अवलंबून होते. या प्रमुख प्रजातीला संपवणं म्हणजे नेटिव्ह अमेरिकन विरुद्ध भूक हत्यार बनवणं, त्यांना कमकुवत करणं, त्यांच्या जमिनीतून हाकलणं. जमीन हडपण्यासाठी परक्यांनी बऱ्याच युक्त्या केल्या. पश्चिमी सेनेनं सैनिकांना बायसन मारायला पाठवलं, कारण त्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी नेटिव्ह अमेरिकन्स लोकांची संसाधनं संपवायची होती. इतिहासकार रॉबर्ट वुस्टर आपल्या The Military and United States Indian Policy eighteen sixty five nineteen zero three या पुस्तकात सांगतात, जनरल फिलिप शेड्रिन जनजाती विरुद्धच्या टोटल वॉर रणनीतीबद्दल जबाबदार होते. त्यांना वाटलं बायसन संपवणं म्हणजे नेटिव्ह अमेरिकन जीवन नष्ट करणं. अठराशे अडुसष्ट मध्ये जनरल शेड्रिनचं वाक्य होतं, "Kill the buffalo, starve the Indians." मग सेनेच्या रणनीत्या यशस्वी झाल्या. वर्षानुवर्ष बायसनच्या हत्या होत राहिल्या. शेवटी उरलेल्या बायसन्सना संरक्षित पार्कमध्ये ठेवलं गेलं. पण त्या लाखो करोडो बायसनच्या हत्येमुळे नेटिव्ह अमेरिकन्सचं अन्न, संस्कृती, जमीन, आरोग्य आणि मुख्य म्हणजे त्यांची ओळख सगळंच गेलं. आज बायसनची संख्या पुन्हा पाच लाखांपर्यंत पोहोचली आहे, पण जंगली बायसन फक्त वीस हजारच्या आसपास उरलेत आणि तेही येलोस्टोन नॅशनल पार्क सारख्या मोजक्या ठिकाणी. नेटिव्ह अमेरिकन जमातींनी बायसन पुनर्स्थापना प्रकल्प सुरू केले असून एकोणीस जमातींच्या इंटरट्रायबल बफेलो काउन्सिलकडे वीस हजारहून जास्त बायसन आहेत. पण हा फोटो आपल्याला सांगतो की निसर्ग आणि संस्कृती नष्ट करणं सोपं आहे, पण पुन्हा उभं करणं त्याहून कठीण. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.